नहीं बन सकते, कांटे बनकर मत रहना, कांटे बनकर मत रहना.
भला किसी का कर न सका तो बुरा किसी का क्या करना.
आपल्याला कोणाचा भलं करता येत नसेल नका करू, पण कोणाचा वाईटही सोचू नका. नाही तर बऱ्याच लोकांना एक रोग आलाय महाराज. ऐका, कोणता रोग आहे? शेजाऱ्याने जर एकाची प्रगती केली, बिल्डिंग बांधली, गाडी घेतली तर दुसऱ्याचा पोट दुखतं, त्याला दवाई नाही दुवाई नाही. मग तो डॉक्टर विचारते, बाबा तुमच्या पोटामध्ये तर काहीच रोग नाही, पण दुखते का? मग तो शेजारी काही दिवसांनी सांगते, बाबा त्या माझ्या समोरच्या व्यक्तीने फोर व्हीलर गाडी घेतली म्हणून माझ्या पोटात दुखणं आलं. नाही, अरे करू द्या, त्याच्या प्रगती केली त्याने, त्याच्या संचितामध्ये प्रारब्धामध्ये त्याला होऊ द्या ना. नाही, पण आपण तसं नाही. एखाद्याने प्रगती केली आपल्या पोटामध्ये दुखणं येतं. ह्या भागवतामध्ये तसं सांगितलं आहे, भला किसी का कर ना सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो तुम काटे बनकर मत रहना. कशाला काटे बनता? कुणाचा वाईट करून काय मिळणार आहे? काय नाही मिळत मायबाप. अरे आज तो गेला, उद्या आपल्याला जावं लागणार आहे, हे विसरू नका. रावणासारख्याचा अभिमान नाही चालला, सोन्याची लंका होती नाही, 1 लाख पोरं, 1.25 लाख नातू, आणि सोन्याच्या एका एका दरवाजाची चौकट पकडा, अख्खी सोन्याची नगरी होती तरी सोन्याची लंका जळताना पाहिली, गरीब सुदामाची पडी सोन्याची होता ना पायी. पाहिलं की नाही? मग गरिबी गरिबी नाही राहत माय बाप. ही लक्ष्मी आहे, कडे जाईल काही खरं नाही, म्हणून अभिमान नाही पाहिजे. त्या दुर्योधनाला अभिमान होता. कधी दुःख तोडून कोणाला बोलू नये, कुणाचा वाईट सोचू नये. करू द्या ना, त्याच्या प्रारब्धामध्ये आहे तसं करू द्या ना. पण आपण दुसऱ्याचा वाईट सोचतो मायबाप. एखाद्याला जर भरपूर पसंत झाली, तो म्हणते याच्याकडे काहीतरी आहे. अरे तसं नाही मायबाप, तसं नाही आहे. त्याच्या प्रारब्धाने त्याला झाली. नाही तर घरोघरी खेती न दैवा लागे पीक, असंच आहे. म्हणून तर आपल्या सावत्या मॅडमने म्हटलं होतं नाही, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. अरे कांदा मुळा भाजीमध्ये विठ्ठलाला पाहिलं, ती भक्ती करा. पण आपण भक्ती वेगळी करतो बाबा. देवाला आपण फक्त याच्यासाठी म्हणतो, देवा माझ्या रिटायरमेंट पुन्हा 2-4 वर्ष जास्त राहू दे. बरोबर आहे का नाही? का लवकर करता? आता पोरीचा लग्न नुकताच झाला, कर्ज खंडाचा आहे, 2-4 वर्ष ही आपली अपेक्षा आहे. तसं नाही. देता देवी विता नेता नेवी विता, तो त्याच्या हातामध्ये सूत्र आहे मायबाप. आपल्या हातामध्ये काय आहे?
काही नाही.
का आहे का आपल्या हातात? काही नाही. आणि म्हणून तो दुर्योधन अभिमान करू लागला, अभिमान चूर झाला, मदमस्त झाला, तिलक केलं आणि तो अश्वत्थामा पहा गेला, पांडवाच्या शिबिरामध्ये प्रवेश केला, तलवार घेतली हातामध्ये. पण इकडे पहा, देवतारी त्याला कोण मारी, कोणी मारू शकत नाही मायबाप. जाको राखे शाही मार सके ना कोई. अश्वत्थामा गेला आणि पांडवाच्या शिबिरामध्ये घुसला. 5 पोरं त्या द्रौपदीची झोपली होती, द्रौपदीची 5 मुलं झोपली होती. गेला आणि तोंड न उघडता पाचही मुलं, दुर्योधन धरणीवर पडलेला होता. हे दुर्योधना पहा, मी पाचही पांडवाची मस्तके आणली. पाहिलं तर पाचही मुलं होती त्या द्रौपदीची. थांबा ना, तवडे तवडे ऋषी ऋषी पाठवा का? ऋषी पाठवा, ऋषी पाठवा, ऋषी.
आणि तेव्हा दुर्योधन म्हणू लागला, अरे.
नारायण नारायण श्रीमन नारायण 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 नारायण
तुम्ही बसून जा. आणि अश्वत्थामाने ते पाच मुलाचे मुंडकी, ते मस्तक होती ती पाहिली. दुर्योधनाने प्राण सोडला. दुर्योधन मेला. पण अर्जुनाचा आणि अभिमन्यूची पत्नी उत्तरा, आणि उत्तराच्या त्या गर्भामध्ये अभिमन्यू रणांगणामध्ये मारला गेला, पण त्याच्या उत्तरेच्या गर्भामध्ये त्या पांडवाचा वंश वाढत होता. ही बातमी द्रौपदीला कळली.